हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा, Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी हेअर वॉश केलेला आहे छानपैकी. मी आज ॲलोवेरा लावला होता केसांसाठी आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचे 11:30. तर स्वयंपाक माझा सकाळी झाला होता, टिफिन वगैरे सगळं ते दिलं, त्याच्यानंतर मग ते संपून गेला. मी नाश्ता वगैरे काय अजून केलेला नाही आहे. आणि आता मी आहे ना जे काळे वाटाणे असतात ना, कोल्हापूरला राहणाऱ्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत किंवा ज्या महिला मला बघतात ना कोल्हापूरवरून, तर त्यांना माहीत असेल महालक्ष्मी मंदिराच्या जवळ ते काळ्या वाटाण्याची चटणी मिळते थालीपीठबरोबर, एक नंबर लागते. तर आज तोच काळा वाटाणा मी सुक्का बनवणार आहे, फ्राय बनवणार आहे. जास्त काही टाकणार नाही, फक्त कांदा टाकून काळ्या वाटाण्याची सुक्की भाजी बनवणार आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते ते काळे वाटाणे कसे असतात. तर ते काळे वाटाणे मी कुकरला शिजवून घेतलेत आणि ते कसे असतात ते दाखवते. जर कोणाला माहिती नसतील तर नवीन कोण म्हणजे ज्यांनी खाल्लंच नसेल आजपर्यंत त्यांच्यासाठी. तर शिजवून घेतल्यामुळे हे असं आपण कसं हुलगे शिजवून घेतो त्यावेळेस हे असं पाणी होतं काळं, तसंच ह्याचं पण निघतं. पण हे पाणी टाकून द्यायचं नाही. ज्यावेळेस आपण आहे ना पातळ भाजी बनवतो ना त्यावेळेस हे पाणी त्याच्यामध्ये वापरायचं, एक नंबर होतं. आपण कढाण म्हणू शकतो किंवा पातळ भाजी म्हणू शकतो. तर आता तुम्हाला दाखवते, हे असे छोटे छोटे काळे वाटाणे असतात, इतके टेस्टी लागतात ना, खरं सांगू का मी ना बाकीचे कडधान्य खूप कमी खाते आता सध्या तरी, आणि हेच कडधान्य जास्त चाललं आहे आता, कारण ह्याची टेस्ट मला इतकी आवडली ना, खरंच खूपच भारी लागतात. हे नुसते जिरी आणि हळदीमध्ये जर परतले ना एक नंबर लागते ह्याची टेस्ट. त्याच्यामुळे मग मी कधी कधी तसेसुद्धा बनवते. तर आज म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूया. आणि आज माझे शब्द जरा गोड गोड येत आहेत, मला बहुतेक आज गोड खायला मिळते, पण मी गोड खूप अवॉइड केले, मी कमी खाते गोड. आणि आता ह्याची भाजी बनवते, एकदम साधी आणि सिम्पलमध्ये फ्राय बनवणार आहे. कढाण बनवायचं असल्यावर तुम्ही कढाणासाठी खोबरं, थोडंसं शेंगदाणे, कोथिंबीर, आलं, लसूण, मीठ आणि भाजलेला जो कांदा असतो ना ह्याचं एकत्र वाटण करून तुम्ही जर ह्याचं कढाण बनवलं ना तर एक नंबर लागतं. तर ते कढाण मी सायंकाळी बनवणार आहे, आत्ता नाही बनवणार, आत्ता फक्त थोडीशी भाजी बनवणार आहे, म्हणजे ती पण सुकी. चला मी दाखवते. इकडं कढई ठेवली मी, आता गॅस चालू करते. आणि भरपूर दिवसापासून मला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती. खरं सांगू का, खरंच खूप भारी लागते ही रेसिपी, तुम्ही नक्की करून बघा. तर इकडं मी आहे ना फिल्टर भरायला लावलं आहे, मी कधी लावलं आहे फिल्टर भरायला, तर अजून फिल्टर काही इकडे भरलेला नाही आहे. भांडी भरपूर होती, तुम्हाला मी म्हणलंच मगाशी की मी ॲलोवेरा लावला होता, तर ते ॲलोवेराचं आहे तिथे. कांदा चिरून घेतला आहे मी. इकडे आता कढई तापते, तोपर्यंत मी कढईमध्ये तेल टाकून घेते. आज आमचा कॅमेरामॅन नाही आहे, कॅमेरामॅनची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे सध्या ती तर अभ्यासातच आहे जास्त. तिला मी काय व्हिडिओ घ्यायला इन्क्लूड करत नाही, कारण तिचा अभ्यास पण परीक्षेचा झाला पाहिजे, त्यामुळे.
तेल जास्त झालं, तेल आता जास्त झालं आहे माझ्याकडून, थोडंसं काढून ठेवते आता मी, परत कढईतच ओतणार आहे. थोडंसंच तेल घेणार आहे, जास्त नको, आपल्याला तेल जास्त खायचं नाही. No oil no sugar, control control. तर आता हा कांदा चिरलेला त्याच्यात डायरेक्ट टाकते. आता मला सगळं एका हाताने कॅमेरा पकडायला लागतोय, एका हातानं रेसिपी बनवायला लागतीये. आज सगळा गोंधळच उडणार आहे माझा. <laughs> काय सांगू तुम्हाला माझी गोष्ट. व्हिडिओ तर करायची लय हौस आहे आणि कॅमेरा तर धरायला कोण नसते. यांना धरा म्हटलं त्यामध्ये मला ऑफिसचं काम आहे आणि मग त्यांना सांगू शकत नाही ना मी. आपलं काम दुसऱ्यावर थोपवायला मला नाही आवडत. जेवढं आपल्याच्याने होतं तेवढं करत राहायचं. ज्या दिवशी आपल्याला नाही जमणार त्या दिवशी मग मार्ग शोधायचा काहीतरी. तर आता हे छानपैकी कांदा आता परतून घेते. कॅमेरा थोडा माझा इकडं तिकडं जात असेल, तुम्ही जरा थोडंसं समजून घ्या. आणि आज थोडंसं ऊन पडलं आहे आमच्या इकडे. इकडं तुम्हाला खिडकीतून दिसत असेल की किचनची खिडकी आहे. मी बाहेरचा थोडा नजारा दाखवते तुम्हाला. ऊन चांगलंच पडले बाहेर आणि छान वाटतं उन्हामध्ये. <coughs> मी बेडरूमच्या खिडकीमध्ये बसले होते. थोडा गॅस कमी करू काय, कमी करते. आणि हे थोडंसं लसूण सोलून ठेवला होता ना, आता हा पण लसूण टाकून देते त्याच्यामध्ये. थोडंसंच टाकते, जास्त नाही. लसूण फ्राय झाला ना की खूप छान टेस्ट येते त्याची. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात तुम्ही सांगत नाही मला कमेंटमध्ये. कमेंट करायला पैसे लागत नाहीत, लाईक करायला पैसे लागत नाही, शिवाय सबस्क्राईब करायलासुद्धा पैसे लागत नाहीत. काही काहींचा खूप गैरसमज आहे, सबस्क्राईब करायला पैसे लागतात, असं काही नसतं. सबस्क्राईब फुकट आहे, लाईक फुकट आहे, कमेंट करायलासुद्धा फुकट आहे. छान छान कमेंट्स करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारा. आणि तुमचे काही म्हणजे तुम्हाला जर असे वेगवेगळे ब्लॉग्स बघायला आवडत असतील तर ते पण मला नक्की सजेशन द्या. तसे ब्लॉग मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. जेवढं मला नॉलेज आहे, जेवढं मला जमतं आहे तेवढं तर मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. अजून ट्रॅव्हलिंगचे जास्त ब्लॉग नाही मी शेअर केलेले, पण ट्रॅव्हलिंग लवकरच करणार आहे. एक ट्रिप लवकर करायची आहे तर ती पण दाखवेन. मध्ये आम्ही तुळजापूरला गेलो होतो, म्हणजे आईबरोबर अण्णांबरोबरच गेलो होतो, बहीण पण होती. तर थोडीशी आता मोहरी टाकते, थोडंसं जिरं टाकते. तर हे सगळे होते ना, तर त्यावेळेस ना छान ट्रिप झाली आमची तुळजापूरची. तुळजापूरचं ब्लॉग जर कुणी बघितला नसेल ना, आवर्जून बघा, खरंच खूप छान आहे. आणि आमचा श्लोक खूप करामती करतोय, काही पण बोलत होता त्या ब्लॉगमध्ये, खरंच लय भारी बोलत होता. आणि असे छान छान ब्लॉग्स करायला, फिरायला, नवीन नवीन रेसिपीज ट्राय करायला, मेकअप करायला, स्किन केअर करायला मला प्रचंड आवडतं. आणि सगळ्यात जास्त आवड म्हणजे माझी कपड्यांमध्ये आहे. नवीन नवीन स्टाईलचे ड्रेस वेअर करायला खूप आवडतात. तर आता कांदा खूप छान गोल्डन ब्राऊन झाला आहे. आता ह्याच्यामध्ये हळद आणि मसाला आणि मीठ ॲड करते आणि ते ॲड केल्यावर आता दाखवते तुम्हाला. आता मी ह्याच्यामध्ये हळद, मीठ आणि थोडासा मसाला ॲड केला आहे घरचा, जो जो की मी बनवलेला आहे. खरंच खूप छान टेस्ट आहे. संपत आला आहे मसाला, खूप छान झाला आहे, त्याच्यामुळे संपला. आणि आज मी एकटीपुरती भाजी करते, त्याच्यामुळे तुम्हाला हे मटेरियल थोडंसं दिसत असेल. तर आता हे जे काळे वाटाणे शिजलेले आहेत ना, ते आता डायरेक्ट मी ह्याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही ह्याच्यामध्ये टोमॅटो वापरू शकता, कोथिंबीर वापरू शकता, पण कोथिंबीर माझी संपलेली आहे. तर हे असं काळे वाटाणे ह्याच्यामध्ये मिक्स केलेत मी. आणि खूप छान लागते ह्याची रेसिपी, खरंच एकदा नक्की करून बघा तुम्ही घरी. आणि जे ते काय बोलतात त्याला, ते वालच बोलतात का काय, कडवे वाल, कडवे वाल, त्याची पण रेसिपी एक नंबर होते. ती पण रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, एक नंबर होते रेसिपी ती. तर मी फ्लॅश लावून दाखवू का तुम्हाला कसं दिसतंय? हे अशी दिसते भाजी, फ्लॅश लावल्यावरच छान वाटते काय. मेहंदीचा ब्लॉग अपलोड झालेला आहे, म्हणजे कालच अपलोड केलेला आहे. कोणी बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर आता गॅस कमी ठेवते थोडा आणि हे छानपैकी असं एकदम क्रिस्पी होईपर्यंत परतून घेते. तोपर्यंत हे जे घेतलेलं आहे सगळं साहित्य हे सगळं जागेवरती ठेवून देते. जागेवर नाही ठेवलं की मग परत कुटाणा आपल्यालाच आवरायचं असते, ऐका कोण आवरायला आपल्याला. तर आता इथे ठेवून देते छोट्या मांडणीला. सगळ्या माझ्या बरण्या वगैरे <coughs> असतात. परीला आमच्या ब्रेड खूप आवडतो. <coughs> मी नाही ब्रेड खात, पण तिला ब्रेड खूप आवडतो. सकाळी मस्का पाव आणलेला तिने चहाबरोबर खाल्ला. आणि आत्ता हे बनपाव आहेत का काय, हा बनपावच आहे, ह्याच्यावर नाव आहे ना, हे बनपाव तिला खूप आवडतात चहाबरोबर. तर दुपारी आली ना स्कूलमधून, मग 4च्या दरम्यान तिला चहाबरोबर हे खायला देईल. तिकडे एक नारळ आहे. आणि असं माझ्या फ्रीजवरती पसारा असतो. इग्नोर दिस माय पसारा फ्रीजवरचा. <laughs> तर आता हे छानपैकी फ्राय झालेलं आहे. आणि आता आपण काय करूया, गॅस बंद करूया. ही जी कुकरमधली भाजी आहे भरपूर आहे, हे सायंकाळी ह्याचे कढाण करणार आहे. आणि हे आता झाकण लावून ठेवून देते. इकडं ठेवू काय खाली, इकडंच ठेवते, कारण इकडं आपल्याला कढई ठेवायची. ही अशी काहीशी भाजी झालेली आहे. ही अशी भाजी आहे. ताटात सर्व केल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. आता मी काय करते, माझ्यापुरता एक फुलका करून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर आता तुम्ही बघू शकताय इथे मी असं माझं ताट रेडी केलं आहे. फुलका पण केला, आत्ताच गरम गरम फुलका केला आहे, तवा दिसत असेल. तर इकडं गाजर पण घेतले. आता थंडी आहे, गाजर खाल्लेलं चांगलं असतं. हलवा करून तर खाऊ शकत नाही. रेसिपी मी दाखवणार आहे तुम्हाला मात्र हलव्याची, पाहायला अजिबात विसरायचं नाही बरं का हलव्याची रेसिपी. त्याच्यानंतर हे रात्री मी पनीरची भाजी बनवलेली, त्याचा रस्सा बाकी आहे, तर म्हटलं वायाला जाऊ नये म्हणून मग मी घेतला आहे. आणि त्याच्यानंतर ही आपली स्पेशल भाजी आहे आजची, काळे वाटाणे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची डिश माझी? तर आता मी मस्तपैकी जेवण करून घेते. तर मी आता पहिली जी काळ्या वाटाण्याची भाजी आहे ना ती टेस्ट करून सांगते तुम्हाला कशी झाली आहे. एक नंबर झाली आहे, इतकी भारी लागते ना ही भाजी, नक्की करून बघा तुम्ही. तर आता मस्तपैकी मी जेवण करून घेते. त्याच्यानंतर मला 2:30ला परीला सुद्धा आणायला जायचं आहे, मग त्यानंतर मग आपण बोलूया. बाय. चला आता मी माझं आवरले, ड्रेस पण चेंज केला आहे. घरामधला ड्रेस मी नाही घालून जात, कारण घरामध्ये गाऊन वगैरे मी घालते किंवा मग दुसरे काही वन पीस वगैरे असेल ते घालते. आणि आता सध्या तर खूप थंडी, त्यामुळे फुल हँडचेच मी सध्या ड्रेस वेअर करते आहे. तर हा नवीन ड्रेस आहे, अजूनपर्यंत मी घातला नव्हता ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला कसं वाटतं मला नक्की सांगा. आणि कानातलं घालायचं विसरले, जाऊ दे. चला आता मी पटकन जाते आणि तिला घेऊन येते, कारण आता वाजले 2:15.
परीला स्कूलमधून घरी घेऊन आल्यानंतर मग दुपारच्या वेळेत काय करायचं म्हणून मग मी स्किन केअर करायला घेतलं. स्किन केअर मी कधी चुकवत नाही आणि मी वेगवेगळ्या प्रकारचं स्किन केअर ट्राय करते आहे आणि तेच तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर आता मी सध्या फेसवॉश करायला घेतलं आहे, कारण स्कूलमधून घेऊन आल्याच्यानंतर मी फेसवॉश करते म्हणजे करतेच, कारण ऊन पण खूप आहे, थंडी आहे बाहेर, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती थोडं जरी पाणी मारलं ना तरी पण चेहरा आपला छान होतो. त्यासाठी मग मी फेसवॉश करते दिवसातून 2 वेळा तरी किंवा 3 वेळा तरी फेसवॉश असतो माझा.
त्याच्यानंतर मी टर्किश रुमालाने माझा चेहरा स्वच्छ केला आणि आता मी दूध घेतलेलं आहे चेहऱ्यावरती मसाज करायला. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही दुधाने नक्की चेहऱ्यावरती मसाज करा. चेहरा आपला एकदम सॉफ्ट सॉफ्ट होतो आणि ग्लोईंग पण होतो. कारण आहे ना, दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असल्यामुळे ते आपल्या चेहऱ्यासाठी खरंच खूप चांगलं आहे. आणि चेहरा आता आपला खूपच असा रफ होतो, डल होतो, त्याच्यामुळे चेहऱ्याला आपल्याला क्लिन्झिंग करणं गरजेचं असतं. तर मी असं दुधाने क्लिन्झिंग करते. त्यानंतर पुन्हा चेहरा वॉश करून मी टर्किश रुमालाने पुसून घेतलेला आहे. त्यानंतर मग मी घेतलेला आहे इथे एव्हरयूथचं स्क्रब. तर स्क्रब मी आठवड्यातून 2 वेळा तरी चेहऱ्याला करते आणि माझ्या चेहऱ्यामध्ये खरंच रिझल्ट जाणवतो आहे मला, कारण मी स्किन केअरची तेवढी काळजी घेते म्हणून. आणि मला आवडतं ह्या सगळ्या गोष्टी करायला आणि त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर स्क्रब हे एव्हरयूथचं घेतलेलं आहे आणि ते आता मी पूर्ण चेहऱ्यावरती डॉट डॉट करून लावून नंतर सर्क्युलर मोशनमध्ये मी स्क्रबिंग करून घेते. स्क्रब केल्याने आपल्या चेहऱ्यावरची जी काही डेड स्किन आहे, ॲक्ने आहेत, ते सगळे रिमूव्ह व्हायला मदत होते. आणि आता तर थंडी आहे, त्याच्यामुळे चेहऱ्यावरती खूप सारे प्रॉब्लेम्स होत असतात. त्याच्यामुळे तुम्ही क्लिन्झिंग, स्क्रबिंग, टोनिंग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या करायला अजिबातसुद्धा विसरू नका. आणि मी असं एकदम जास्त जोरात रगडून नाही, पण एकदम सॉफ्ट आणि हलक्या हाताने स्क्रब करून घेते, जेणेकरून माझ्या चेहऱ्यावरती छानपैकी अशी मसाज पण केली जाईल आणि चेहरा जास्त रगडला पण नाही जाणार. तर आता स्क्रब करून झालं आहे, पुन्हा चेहरा पाण्याने वॉश केला आहे. त्यानंतर टर्किश रुमालाने मी चेहरा पुसून घेतला आहे. नंतर मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम केलेलं आहे. तुमच्याकडे जर वाफ घेण्याची मशीन असेल तर अतिउत्तम, माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मग मी असं पातेल्यामध्ये वाफ घेते. तर वाफ घेऊन झालेली आहे आणि चेहरा आपला एकदम पाण्याने डबडबला पाहिजे अशी वाफ घ्यायची. मी तशीच वाफ घेते जवळजवळ 7 ते 8 मिनिटं. त्यानंतर चेहरा पुन्हा मी सॉफ्ट जो टॉवेल आहे माझ्याकडे त्याने मी अपवर्ड डिरेक्शनमध्ये मी पुसून घेतला आहे. त्यानंतर मी इथं एव्हरयूथचं पील ऑफ मास्क घेतलेलं आहे. थंडीमध्ये तर खूप चांगलं आहे हे पील ऑफ मास्क. जेव्हा आपण आपल्या चेहऱ्यावरती हे पील ऑफ मास्क लावतो, चेहरा पील करतो ना, त्यावेळेस तुम्ही पहा चेहरा एकदम छान दिसतो, शायनी दिसतो आणि थंडीमध्ये आपल्याला जास्त चेहऱ्यावरती प्रॉब्लेमसुद्धा जाणवत नाही, त्याच्यामुळे तुम्ही असं पील करू शकता. तर आता हे जवळजवळ 20 मिनिटे मी चेहऱ्यावर ठेवल्यानंतर हे छान असं सुकलेलं आहे आणि आता हे रिमूव्ह करते. रिमूव्ह करताना नेहमी खालच्या दिशेने वरती असं रिमूव्ह करून टाकायचं, म्हणजे जी काही बारीक लव असेल, डेड स्किन असेल, ॲक्ने असतील, ते सगळे निघून जायला मदत होते. आता तुम्ही पाहू शकताय रिझल्ट किती छान आहे, चेहरा किती छान दिसतोय. तर असा काहीसा माझा चेहरा दिसतोय. आणि सगळ्यात शेवटी मॉइश्चरायझर लावायला विसरायचं नाही. जेव्हा आपण पील करतो, स्क्रब करतो, त्याच्यानंतर मग एखादं फेस पॅक लावतो, चेहरा थोडा का होईना रफ होतो, त्याच्यामुळे चेहऱ्याला मॉइश्चरायझिंग गरजेचं असतं, मॉइश्चर करणं गरजेचं असतं. त्यामुळे मी आता मॉइश्चरायझर लावलेला आहे आणि सॉफ्ट सॉफ्ट चेहरा झालेला आहे. त्यानंतर माझं हे सनस्क्रीन मी कधीही स्किप करत नाही. हे ॲक्वालॉजिकाचं सनस्क्रीन आहे. भरपूर सारं सनस्क्रीन घेतलेलं आहे आणि ती मी माझ्या चेहऱ्यावरती डॉट डॉट करून लावून चेहऱ्यामध्ये मुरवून घेते. पहिल्यांदा मॉइश्चरायझर लावायचं आणि नंतरच मग सनस्क्रीन लावायचं, कारण सन प्रोटेक्शनपासून आपल्याला म्हणजे बचाव होतो आपल्या स्किनचा, चेहऱ्याचा आणि चेहरा डल पण होत नाही त्यासाठी. तर आता हे चेहऱ्यावरती सगळीकडे पसरून घेतलेलं आहे आणि असं माझं हे स्किन केअर असतं, स्किन प्रिपरेशन म्हणू शकता, थंडीमधली काळजी म्हणू शकता. तर घेतलेले आहे मी. तर हे शुगर पॉपचं लिप बाम आहे आणि हे मी आता यूज करते. खूप छान लिप बाम आहे, नक्की वापरून बघा तुम्ही. तर हे तुम्हाला ह्याचा लगेचच रिझल्ट दिसत असेल, एकदम पिंकिश ओठ दिसतात, लिपस्टिक लावण्याची गरज नाही. असं मी स्किन केअर केलेलं आहे. आवडलं असेल नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा स्किन केअरचा व्हिडिओ? स्किन केअर म्हणजे जे आपलं स्किन प्रिपरेशन असतं ते कसं करायचं हे दाखवलेलं आहे. हिवाळ्यामध्ये आपली स्किनची काळजी कशी घ्यायची हे मी दाखवलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? नक्की आवडला असेल तुम्हाला. आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.